नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 16 मार्च रात्रीचे 10 वाजले आहेत. समोर एक आपल्याला ॲनिमेशन पट दिसत असेल, यामध्ये आपल्याला गेल्या 24 तासातील ढगांची परिस्थिती समजून येईल. काल जो पश्चिमी चक्रवात या ठिकाणी होता तो हळूहळू पुढे सरकत भारतातील जो उत्तर भाग आहे आणि महाराष्ट्राचा थोडाफार उत्तरेकडचा भाग व्यापलेला आहे. तर असा हे व्याप्त झालेला जो भाग आहे तो त्यामुळे महाराष्ट्रातील थोड्याफार जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून बऱ्यापैकी ढगाळ वातावरण थोडंफार हलकंसं होण्यास सुरुवात होणार आहे. तर हे जिल्हे कोणते आहेत हे पाहण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची सूचना होती, ते म्हणजे आपण हे जे 56,000 लोकं आहात त्यांनी आठवणीने सर्वांनी हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र जे आहे ते आपण ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला जो व्हिडिओ प्रसारित होतो त्याच्या दररोजच्या सूचना आपल्याला मिळत जातील आणि त्याप्रमाणे आपण त्याचा लाभ घेऊ शकता आणि आपण ते चांगल्या पद्धतीनं पाहू शकता. त्याबरोबर आपण इथले आलेले व्हिडिओ समोर पुढेही पाठवायचे येत आहेत, कारण तळागाळातील शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचण्यासाठी खूप त्याची चांगली मदत होईल. तर जिल्ह्यानुसार जी परिस्थिती आहे त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की भारतातील जो उत्तर भाग आहे ते खास करून जो राजस्थानचा भाग असेल, गुजरातचा काही भाग असेल, मध्य प्रदेशचा काही भाग असेल आणि वरती उत्तरेतील बऱ्यापैकी जिल्हे, उत्तरेतील बऱ्यापैकी जे राज्य आहेत, जम्मू काश्मीर असेल, त्याबरोबर हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल, जास्त करून पंजाब आणि हरियाणामध्ये आज जरा बिकट परिस्थिती आहे, त्याबरोबर राजस्थानची. तर महाराष्ट्राचा जर किंबहुना विचार केला, महाराष्ट्राचा जर स्पेशली जिल्ह्यानुसार आपण जर विचार करायचं म्हटलं तर महाराष्ट्रामधील परभणीच्या आसपास जे जिल्हे आहेत तर ते जास्त ढगाळ झालेले दिसत आहेत. आता संध्याकाळची रात्रीची वेळ जी आहे त्यानुसार आपण जर पाहिलं तर औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, सोलापूरचा काही भाग असेल, उस्मानाबादचा काही भाग असेल, बुलढाण्याचा काही भाग असेल आणि अकोला, वाशिम, अमरावती थोडंफार आपण या पद्धतीने हे जे हलकंसं ढगाळ महाराष्ट्रातील वातावरण झालेलं आहे यातील परभणीच्या आसपास किंवा अकोला असेल, हिंगोली असेल या ठिकाणी ह्या जो गडद थोडा ढगांचा समजतो. एका दुसऱ्या ठिकाणी फक्त मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे, त्या व्यतिरिक्त जास्त शक्यता कुठं नाही आहे. पण हे जे ढग आहेत, हे ढग आपल्याला जे दिसत आहेत हे महाराष्ट्राच्या आसपास असलेले ढग पुढील काळामध्ये महाराष्ट्रावरती कसे येतात तर हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर उद्याचा जो दिवस आहे तो महत्त्वाचा आहे. तर हे जे ढग आहेत हे ढग याप्रमाणे पुन्हा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार या आसपासचा गेल्यानंतर विदर्भातील काही भाग आणि मराठवाड्यातील काही भाग हा पुन्हा ढगाळ होण्यास सुरुवात होईल. उद्या परवा दिवशी हे 2-3 दिवस आहेत हे ढगाळ होण्यास सुरुवात होईल. तर हे कसे होतील आणि कोणते जिल्हे यानुसार व्याप्त होतील, कोणत्या प्रकारचा पाऊस असेल यामध्ये, मध्यमा लहान असेल, मध्यम असेल, हलकासा असेल किंवा काही ठिकाणी गारपीटची शक्यता जी आहे, हलकीशी गारपीटची शक्यता आहे 1-2 ठिकाणी, तर ती कशी शक्यता ही बळावते हे उद्या बऱ्यापैकी स्पष्ट होईल. ढगांची प्रगती कशी होते हे उद्या बऱ्यापैकी स्पष्ट होईल.
तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करणार आहोत. वाऱ्याच्या विचारामध्ये तर हे जे काही उत्तरेकडून पाकिस्तानकडून जे थोडंफार वारे येत आहेत आणि बंगालच्या उपसागराहून काहीफार थोडंफार जे वारे येतात ते वारे बऱ्यापैकी ह्या ट्रफ लाईनमुळे ही रेषा आपल्याला दिसून येत आहे. ह्या रेषेच्या आसपास हे दोन्ही प्रकारचे जे बाष्प आहेत, दोन्ही प्रकारचे जे वारे आहेत ते बाष्प घेऊन येणारे वारे हे एकमेकाला थडकत आहेत. त्यामुळं या ठिकाणी थोडंफार आपसुकच उद्या दुपारनंतर स्थानिक ढगांची निर्मिती थोडीफार होण्याची शक्यता आहे. त्याबरोबर आपण हा जर पाहिलं, हे जे 1500 मीटर उंचीवरती हवेचा दाब आहे 850 हेक्टापास्कलचा, तर त्यामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती जी कायमची दिसून येते आहे 2-3 दिवस झालं. त्याबरोबर नवीन एक वाऱ्याची चक्राकार स्थिती साधारणतः अरबी समुद्रामध्ये दिसून येत आहे. तर या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे हे जे बाष्प आहे, समुद्रावरील जे बाष्प आहे तर ते महाराष्ट्रावरती बऱ्यापैकी येत आहे आणि ह्या ट्रफ लाईनमुळे हे दोन्ही बाष्प या ठिकाणी थडकून इथं स्थानिक ढगांची निर्मिती उद्या होण्याची शक्यता आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी जे हे ढग आहेत हे ढग कुठे विखरून कुठे भरकटून जात आहेत आणि महाराष्ट्रावरती कशी त्यांची प्रगती कशी होते हे आपण पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपण हा जो व्हिडिओ आहे हे सर्वांनी गरजू लोकांना पाठवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.